नमस्कार, मी ज्ञानेश्वर आखरे. मी दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीसपासून माननीय विभागीय आयुक्त अमरावती कार्यालय येथे अन्नत्याग उपोषणात बसलेलो आहोत. आता अन्नत्याग उपोषणात बसण्यामागचं कारण काय? कारण एकच आहे की माझ्या ग्रामपंचायतमध्ये पंधरा वित्त आयोगामध्ये खूप मोठी अनियमितता झालेली आहे. मागील वर्षी मी पहिल्या महिन्यात तक्रार दिली होती, त्याच्यानंतर नऊ महिन्यात चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर अहवाल आला. आज दोन महिने झाले अहवाल हा जिल्हा परिषदमध्ये गेलेला आहे. मी वारंवार त्याचा पाठपुरावा करत होतो की त्या अहवालानुसार प्रथमदर्शी कारवाई करा की त्याच्यामध्ये अनियमितता सिद्ध झालेली आहे. आणि मी पाठपुरावा करू नये म्हणून मला अकोला जिल्ह्यातून पाच महिन्याकरता हद्दपार करण्यात आलेला आहे, जे की चुकीच्या पद्धतीने आहे. ते मी आता पुढील तारीखला आर्ग्युमेंटमध्ये घेईल. पण माझ्या अन्नत्याग उपोषणामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की जे अनियमितता झालेली आहे त्याच्यावर दोन महिने झाले कारवाई का होत नाही. इथून आयुक्त मॅडमनी पाच ते सहा पत्र जिल्हा परिषदला पाठवले की आपण तात्काळ कारवाई करा, परंतु कारवाई होत नाही. कालसुद्धा जिल्हा परिषद ला पत्र गेलं आयुक्त मॅडमकडून की माझ्या निदर्शनात येत आहे की आपण कारवाई करत नाही आहे म्हणून, आणि संबंधित उपोषणकर्त्याला जर काही झालं तर सर्व जबाबदारी जिल्हा परिषदची राहील. एवढं सांगितल्यानंतरही ते कुठंच कारवाई करत नाही. माझा प्रश्न एकच आहे की नेमकी जिल्हा परिषदवर दबाव कोणाचा आहे हे जिल्हा परिषदने सांगावं. आज मला इथं सहा दिवस पूर्ण झालेले आहे. दिवाळीसारखा दिवस जो की अत्यंत महत्त्वाचा आहे तो दिवस माझा आज इथं अंधारामध्ये जात आहे. म्हणजे एकीकडे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात कोणताही आरोपी असला मी पोलीस आयुक्तांना आदेश दिलेले आहेत की त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, परंतु माझ्या तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये ज्या लोकांनी हे सर्व घडवलेला भ्रष्टाचार केलेला आहे त्या लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्यानंतरही त्यांची हद्दपारी न निघता माझी एका वर्षात दोन वेळ निघाली. तशी तक्रार माझ्या पत्नीने आय जी साहेब, एस पी साहेबांना तीन तारीखला सात तारीखला दिलेली आहे. अद्यापर्यंत काहीच नाही आणि सहा दिवस झाल्यानंतरही जिल्हा परिषदकडून अद्याप कारवाई नाही, जे की खूप मोठी अनियमितता झालेली आहे. सर्व अहवाल त्यांना दिलेले आहेत. आयुक्त कार्यालय वेळोवेळी त्यांना सांगत आहे. माझं विनंती आहे की तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी आणि मला पत्र द्यावं. तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.